नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बेंदूर सणानिमित्त कर तोडण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न, बैलजोड्यांची भव्य मिरवणूक. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. कुंभोज तालुका हातकणंगले येथे बेंदूर सणानिमित्त कुंभोज बेंदूर उत्सव कमिटीच्या वतीनं कर तोडण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन बेंदूर उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक पवार, सत्यजित तोरसकर, कैलास चव्हाण, संभाजी मिसाळ, गणपती शिंदे, दीपक कोळी तसेच बेंदूर उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव यांचे सहकार्य लाभले. सर्जा राजाच्या अनेक बैलजोडींची डॉल्बीच्या गजरात उत्साहात मिरवणूक कुंभोज दसरा चौकातून काढण्यात आली. पावसाच्या हजेरीने शेतकरी सुखावला आहे. बैल हा शेतकऱ्याचा मित्र असून बेंदूर या सणादिवशीच मिरवणुकीदरम्यान पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी वर्गात उत्साहाचे वातावरण पसरलं होतं. सर्जा राजाची जोड वाजत गाजत कुंभोज दसरा चौकातून मिरवणुकीने दाखल झाली. यावेळी बेंदूर व कर तोडणी कार्यक्रम संपन्न झाला. वर्षभर कष्टाचं काम करून बळीराजाला इनामे इतबारे साथ देणाऱ्या बैलाची सेवा करण्याचा सण म्हणजे बेंदूर सण. बेंद्रा दिवशी बैलांना विश्रांती दिली जाते. बैलांची खांदे मळणी अर्थात गरम पाण्याने बैलांचे खांदे शेकले जातात. बैलांच्या शिंगांना रंगरंगोटी करून रंगबेरंगी गोंडे बांधले जातात. पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला जातो. अशा तऱ्हेने बेंदूर सण साजरा करण्यात आला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका प्रतिनिधी.